श्री swamisamrtha. आम्ही निघालोत औंढा नागनाथांच्या पवित्र दर्शनासाठी. बसने प्रवास करून आम्हाला औंढ्याला जायचं आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवे ज्योतिर्लिंग आहे. माझ्या स्वामी पूजा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आम्ही बसमध्ये बसलोत. बाहेरील वातावरण किती छान आहे. ह्या आमच्या आत्ते सासूबाई आहे. माझ्या दोन मुली आणि मी आणि ह्या आत्या, आम्ही चौघी जणी निघालोत औंढा दर्शनासाठी. याआधी मी दोनदा गेले होते, पण दर्शन काही झाले नाही. रांग खूप मोठी होती. बाहेरूनच शिखराचे दर्शन घेतले आणि आम्ही घरी परत आलो. हा योग आला आणि आम्ही परत दर्शनाला निघालोत. बाहेरचे वातावरण बघा, शेत किती छान आहेत. हे डोंगर औंढा नागनाथ इथले आहेत. कोणाला दर्शन द्यायचे आणि कोणाला नाही हे सर्व त्या परमेश्वराच्या हातात असतं. गेल्या वेळेस आम्ही दोनदा गेलो होतो, पण दर्शनाचा योग नाही आला. ह्या वेळेस योगायोग आला आणि कळत न कळत आम्ही निघालो. आता थोडेच वेळात औंढा येईल. चला, आपण औंढ्याला पोहोचलोत. मंदिराजवळ उतरताच भक्तीचा माहोल जाणवू लागला आहे. आज कोणत्या पण परिस्थितीत दर्शन महादेवाचे घ्यायचे म्हणजे घ्यायचे हे घरूनच ठरवून आले होते. धार्मिक ठिकाणी प्रत्येक दिवशी सण आहे असा वाटतो. दुकाने किती छान सजवून ठेवलेली आहेत. सर्व प्रकारचे पूजा साहित्य, महादेव, नंदी, इबीत, प्रत्येक प्रकारचे देव खूप छान सजवून ठेवलेले आहेत. हे आहे मंदिर. लाईन खूप जास्त नाही. आम्ही लाईनीत लागलोत. प्रसाद, फूल, बेल घेतला. गुलाबाचे फूल घरून घेतले होते झाडाचे आणि हे कमळाचे फूल तिथून विकत घेतले. आमच्या मागे सध्या जास्त कोणीच नाही गर्दी, पण आता जसं जसा वेळ होईल तशी तशी ही गर्दी वाढत जाईल. हर हर महादेव म्हणत आम्ही पुढे पुढे जात होतो. बघा, आमच्या मागे किती गर्दी झाली. तुम्हाला म्हणलं होतं का नाही? पुढे दोन नंदी आहेत. नंदीचे दर्शन घ्या. किती छान नंदी सजवून ठेवला आहे. नंदीची मान बघितली का तुम्ही? हा दुसरा नंदी आहे. याआधी मी महादेवाच्या मंदिरात दोन नंदी कधीच बघितले नव्हते. पुजारी महादेवाची, नागदेवताची, नंदीची पूजा करत होते. पुढे प्रथम पूज्य आपले गणपती महाराज विराजमान आहेत. महाराजांनी त्यांची सुद्धा पूजा करून घेतली. घंटेचा नाद करत सर्वजण पुढे जात आहेत.
इथे खाली कासव आहे आणि हे अभिषेक करायला बसलेले आहेत. ह्यांना महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे आणि काही जण शिवलीला अमृताचे पारायण सुद्धा करत आहेत. किती भाग्यवान आहेत हे. समोर इथे नागनाथांची गादी आहे. ही पवित्र गादी, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर ह्या पवित्र गादीचे दर्शन घ्या. गर्दी पुढे खूप मोठी होती, त्यामुळे मला मोबाईल बंद करावा लागला. भुयारामध्ये खाली जाऊन दर्शन करायचे होते. देवश्रीला खूप भीती वाटत होती. दर्शन करून आम्ही बाहेर आलोत. ह्या वेळेस तरी मनासारखे दर्शन झाले. गेल्या वेळेस सारखं मला परत जावे लागले नाही. वासुदेवांच्या हाताने पूर्वजांचा उद्धार केला. वासुदेवांना दक्षिणा दिली आणि आम्ही सुद्धा वासुदेवांचा आशीर्वाद घेतला. हा नागनाथांचा जुना पुराणा रथ आहे. किती प्राचीन आणि किती छान आहे बघा. लाईन तर अजून वाढतच जात आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं का नाही? देवश्रीला भूक लागली म्हणून तिला मोतीचूरचे प्रसादाचे लाडू घेऊन दिले. आणि हा समोर आहे तो नवीन रथ आहे. दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो तर मुलींना लागली होती भूक, म्हणून त्यांना चटपटीत अशी भेळ खाऊ घातली. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं बागेत.
अगं बाई, हातात
ऐटोत बसून आम्ही निघालोत बागेकडे जाण्यासाठी. मुली खूप आनंदी होत्या. आमच्या आत्यांना फोटो काढायला खूप आवडतात. गार्डन बघून, बाग बघून मुली खूप खुश झाल्या. बघा किती छान आणि मोठी बाग आहे. मला पण ही बाग खूप आवडली. बागेच्या बाहेर गुपचूपचे आणि भेळेचे पुरीचे गाडे आहेत. आत्यांना तिकीट काढण्यासाठी पुढे पाठवलं आणि मुली पुढे पळाल्या. माकड बघून मुली मागे आल्या आणि आमच्या आत्याबाई पुढे जा गेल्या. जणू काही हा माकड आमचं स्वागतच करायला बसला आहे. आम्हाला वाटलं आधी एकच माकड आहे, पण जसं जसं आम्ही पुढे जात गेलो तसं तसं माकडांचे भांडणं आम्हाला बघायला भेटले. आम्हाला वाटलं पूर्ण बाग ही माकडांनीच भरलेली आहे काय. आम्हाला भीती वाटू लागली. आम्ही परत जाऊ लागलोत, पण आत्या म्हणल्या नाही नाही, मुलींना इथे खेळू घालायचं. आणि मुली पण खूप आनंदी झाल्या. बघा किती माकडं भांडणं करत आहेत.
चिंगडी मिंगडी हे इथं.
हे बघा बाई बाई इथं लेक येतात.
कुठे फॅमिली?
हं.
पहिली मा वानेर होती बाई
चांगली स्वच्छ जागा बघून, तसं तर सर्व गार्डनच स्वच्छ होतं, आम्ही बसलो जेवण करण्यासाठी.
आणि तिच्या दोन पोरी.
सोबत आणलेला डब्बा काढला.
आणि मग आता गार्डन मध्ये लेकरं फिरतात, मग तिथं महादेवाच्या मंदिरापासून जातो पायी पायी.
शेंगदाण्याची चटणी, वांग्याचं भरीत, चिवडा आणि चपात्या आणि ठेचा. बाहेर असं जेवण केलं तर दोन घास जास्ती जातात.
हम्म.
न आवडणाऱ्या वस्तू पण आवडू लागतात. मुली खूप खेळल्या, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर आम्हाला निघायचं होतं घरी. बाहेर जाऊन मुलींना थंडगार अशी आईस्क्रीम खाऊ घातली आणि आम्ही घरच्या वाटेला लागलोत. तुम्हाला जर माझा